तर बघू शकता शेठचा बड्डे आणि ह्यांनी आज किती काय काय केलंय, सुट्टीच दिलेली नाही.
होय
कशाची? बारक्या ट्रॅक्टरची चावी सापडली नाही.
सापडली का नाही?
नाही आव त्या.
नाट करते काय आपलं बड्डे आला साहेबांचा आणि लाग राखाचा पण उपयोग झाला आपल्या टाकायची रानात आणि वेळ नाही आपल्याला लय आज.
हम्म. हा तर थांबा, राख टाकून येऊ देल.
नाही, नाट करते
नाही करत. <laughs>
सकाळ बसलं बाहेर आहे सकाळ आज बैल पण बाहेर घेतलं आधी म्हटलं स्वच्छता.
खाद्य ठेवून पाणी दिलं सकाळी फक्त.
होय परत बाहेरला बाल्ल्याला म्हटलं टाक होईल बाबा मी एवढं परत दिसते आता पटांगण इथे झालं एवढं
नाद करते काय? हा
लागले
प्रसन्न वाटतंय हो.
पाणी मारा
कशावर? सगळ्या अंगणात.
पाय पाण्याला लांब हा
हो काय करूया मग, ह्यांचा कॉक फिरवलाय ना आपला इकडं, पण नाही ट्रॅक्टर सारखं जातात है नाही.
आपल्या इकडे घ्या
हो चालते की.
आपल्या ती उभा केलेली वैरण आणि उकायला एवढा साफ केला ती अडचण सगळी गेली.
हा उभा केलेली वैरण काय करायची आता ही बाहेरची?
ती कुठ्यात घालायची
आत्ता बी
आता हा अंग लागले कापाय.
बास की.
मला वाटलं नव्हतं का नाही येऊन स्वच्छता.
मला वाटलं होतं नुसता पालाचा गाळा गोळा करशील आणि लोटून घेचीला. आता उद्या काय शेड धुवून काढणार ना?
काय घालायची आपण गाडी दुरुस्त केल्यापासून एवढं लोटलेलं नव्हतं. मग ते आणि पत्रा बित्रा
हो थांबा, चिक्याचा दुश्मन आलाय आणि दुश्मन बरं हाय बारकं पोरग. तर बघू शकता, त्यामुळे मला आता चिकूला धरून बसलं पाहिजे. बारक्या पोराला धरू शकतोय तो. ही ही त्याला असं धरून बसते, नाहीतर हे करणार काम. रिॲक्शन बघू शकता, काल चिक्या अंगावर गेल्या, वहिनी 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 चाललं होतं. झाला जागा, झोप झोप गो बाय. धरलाय मी, पुरगी बारके म्हण धरलाय. तर ह्याच्याच लय मागं लागते भयानक, चावतंय का काय असं होतंय. काल तर शेड बसणं पुढं जाऊन देत नव्हतं. ही त्यांची बारकी पुरगी आहे त्यांची, त्यामुळं जरा भीती वाटते. ती एकटं असल्या एवढं काय नाही, ह्याचं लक्षच नाही. चला आपला इलाका सोडलेला आहे तर टेन्शन नाही. साहेब म्हणतील तर समशेरला पुढे जाऊन दिलं हो कापतय.
लागते ना. नाही झालं बाहेर काम लोडलं झालं आणि बारीक तेवढा नुसतं काढलं ना.
आव ऐकूच आहे ना. हा
बारीक बारीक खड काढलं नाही आपला विषय तर जरा तेवढं भरतो भरा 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 आणि ते कट करतो.
हम्म हम्म कशाचा?
त्याचाच हा
हो पाणी मारून खडवचलूया की म्हणजे सापडतील. आणि फोन वाजायला लागला, बघू का? आईने टेन्शन घेतले, आधी आईसनी फोन करून सांगते पोरग काम करते. सांगू का? अशा पाट्या सगळ्या इथं अशा पसरल्यात सगळ्या रानात. सकाळपासून बिचारा कष्ट करतेत. कष्ट म्हणजे अतिशयच झालं, कारण ही सगळं लोटून घेणं, सगळं शेण पाला सगळं जाळून वगैरे स्वच्छ केले. आणि आता एकच टार्गेट आहे ह्यांचं की ही काढायचं आहे, म्हणजे ही कडबा, आणि सगळा कडबा बारीक करून भोत भरून ठेवायचं, म्हणजे बसायला. आता कशी आपली फॅमिली मेंबर्स आता म्हणजे थंडी आता उन्हाळ्यापर्यंत भरपूर येतात बघायला, मग त्यांची गैरसोय होत्या म्हणून इथं आता बसायची व्यवस्था करायची आहे तेवढी, कारण आता नंदी असन तसं बाहेरच असतात. मग हीच नियोजन चाललंय. आता बघूया साहेब काय करते ते. होय साहेब, आता ती कुट्टा करणार, मग त्याच्यावर संध्याकाळी झोपतानाच कुट्टी टाकणार की
कुठला कुठला
ही पलीकडच्या वैरणीचा अलीकडच्या वैरणीचा.
वाट आणलं पाहिजे,
हा तेच की आपण काय करूया, भात आणूया आणि करून करून भरून ठेवूया ती कुट्टी.
काढून टाकायचं नीट पण काढायचं.
हा मागची हो हवा खेळती राहिलं पाहिजे ना आता.
होय गाय घ्यायचे पण गाया.
हा हा चालेल. आणि सुलतान आजारी आहे.
होय काल दोन तीन तीन इंजेक्शन झाली.
होय ना,
ताप होता एकशे दोन एकशे तीन ताप होता.
कळालंच नाही काय?
ते जातीला कळून येत नाही ताप आहे.
नाही म्हणजे काय मग लक्षण काय वाटलं?
आंबल्या वाळतो लगेच.
होय काय?
मला वासरू जरा नर्वस वाटते मला खोंड
हम्म
काय तर झाले मला सुशांत. मग म्हटलं डॉक्टर आले तर घेऊन गेलो मग तिकडे. आता झालाय का वर गोळी एक साईड मेडिकलमध्ये त्या मालकांचं अजून काय फोन आलेला नाही.
हम्म
गोळी आणायची का
<laughs> तुमचं नाक गाल.
काय पडले काय
होय. असं वाटतंय कोळशाच्या खाणीतनं काम करून आलायसा.
झाली आता ही घाण आणि उकडल्यातली घाण काढली का नाही विषय संपला.
हम्म
मग परत त्याचा पुट्टा करायचा इकडे काय आणायचं मग तिकडे दिवसभर कसं बैल बाहेर असते तशी इथं जायचं दिवसभर.
हम्म कशाला पलीकडच्या साईडला जागा करूया, त्यांना पण ऊन लागतं ना.
होय नाही बैल थांबणार नाही पण बैल मस्ती करते लांब बांधायला काय तेवढं दिसतंय तर ट्रॅक्टर लावला तिथं, ती काढायचं आहे.
बारकाईला काय वेव हो.
तरी आपला आडवं शेड आहे.
होय
उभं जर असतं तर कुठं बाजून कुठं नको झालं.
होय.
सगळे पन्नास पन्नास शंभर शंभर फुटा बांधले.
<laughs> तिकडे ह्या ट्रॅक्टरनं रोटर मारून तुमचं तुम्ही घ्या की बारक्या ट्रॅक्टरनं. हा पलीकडच्या रानात तिथं वासरं सोडायची खेळायला.
काय
का व का आता चला खाऊया.
पत्रा बित्रा निघाला की गाडीत काम केलेलं.
हा
राहू दे परत टाक. तिथं पोतं म्हणून निघाला नाही.
हम्म
हो काय आहे तिथं पुढे गेला का नाही, बोर्ड लावलाय बघा, दोन तीन नंबरचा बंगला.
मामा
मामा मी मामा आहे, काका आहे, दादा आहे, आजोबा.
आजोबा इकडे या आता जरा बसा पाच मिनिटं.
बड्डे आहे भावाचा.
पोराचा. <laughs> हा
काल झालंय असं असते आपलं काम.
कामच एक नंबर. कसं काय गेलो हो तिकडं?
काल पिशवीतनं पडलं असेल.
बहुतेक सोन्याची भवरकडी आणल्या.
म्हणजे बोरकडे अशी पाडतो आम्ही.
हो हो कुठं पण काय सुट्टी नाही.
हा मग
हम्म सोन्याची भवरकडे. ओ
काय
लावत पण असतील हा ना सोन्याची भवरकडी कोण कोण, पण ते टिकणार का?
तर आता आलं जाळ तर लावतो की परत पेटवायचं. हा
हा तिथंच लावायची काडी. आता का नाही तुम्ही सगळ्याला एक परमनंट दुसरी जागा करा.
तिथं नवर असते का?
होय ती नाही बरोबर वाटत हो.
हा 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 हा
बाच आ
मोकळं किती दिसतंय.
होय लय छान वाटत.
फक्त ते कम एक कमतरता राहिले.
काय
शेट आपलं आता आहे सगळं.
होय शेटशिवाय शोभा नाही अंगणाला.
तुझ्या पटरा झाकायचा आहे.
ठेवले ती मी एक.
सासरवाडीत आणले बाबानू आम्ही भात्यानं.
मग झाकायचं, त्याची काळजी घ्यायची, फक्त ती खाया घालू नका, त्याला बघत बसायचं.
आता नाही परत गरज आहे आपल्याला वैरणीची. आता वाढायचं म्हणून काय वाटत नाही. परत मक्यांना हत्ती घास त्यात मिक्स करायचं ते वल्ल्या वैरणी.
हो बाया कसा घाणी घाण झालाय. वल्ली वैरण आणि उन्हाळ्यात पाणी पिण्यासाठी ही वाळकं घालायला लागतंय ना.
ते पुढे पाणी धावलं काय गाडीचा आवाज येत होता, धावलं असेल काय.
काय माहित नाही मला.
पण घरात आहे नका लांबडी
आहे की आपल्यात नाही, ती पुढनं घ्यायची.
पाईप जोडून पाणी किंवा मारून म्हणजे खडं बारीक वर येतील ते लुटून काढायचे.
हो
म्हणजे बसले बिसले बैल तर रुतणार नाहीत का.
होय आहो. एवढा खडा तुम्ही म्हणताय की पुढे गुडघ्यात जरी रुतला तरी.
होय ते लय रिस्क बोजा जास्त असतो त्यांचं.
हम्म काल एक कमेंट आले की तुमच्या रैबाला बाहेर काढू नका मैदानात, नाही खडा बिडा रुतल त्याला.
हा मग नाही काढत बाबा.
हीच एक ह्याच्यावरच एक सेपरेट व्हिडिओ बनवायचा आहे अशा जरा.
अरे काय विषय माहिती आहे का, खडा बिडा रुकल म्हणतायसा, शेवटी कसा माहिती आहे का, आम्ही पळवीन नाही पळवी तो आमचा प्रश्न आहे.
आणि आम्ही कुठं कुणाबर स्पर्धा करायला उतरलो इथं.
होय, आम्ही काय म्हण म्हणतोय ह्याची मारणार आहे गाडी त्याची मारणार आहे, आमचं आम्हाला होईना झाले.
आणि आम्ही आयुष्यात नवं म्हणजे काय म्हणतात ती, आम्ही भविष्यात सुद्धा कधी असा विचार करणार नाही की ह्याला हरवायचं आणि त्याला हरवायचं.
काय तरच खडा रुकल बरं तू दे बाबा. आ तू हे नव, तुला कुठं माहिती आहे त्याचं खेळ काय काय आहे ती.
रुतल म्हणून आम्ही त्याला पायघड्या घालू
आज गाव कॅमेरा असते ती की त्या वाज लागून घेत नाही, आठवड्यात दोन तीन वेळा तर लागून घेतोय. खडा रुतल म्हणतोय त्याला. बरं त्याचं पण बरोबर आहे का माहिती आहे का, तो मला खडा बिडा रुतल काय आपण तेवढा लाडच केला हो.
आणि करणार.
त्या खडा बिडा तुम्ही करत नसशीला, तुम्ही काय पळाला नाही तर एकूण टाकणार, पळाल तर ठेवणार.
होय, पण पळायला न पळायला तो आधी असला पाहिजे ना त्यांच्याजवळ.
येतंय सोशल मीडियावर असल्यामुळं जास्त बोलता येत नाही.
आणि जीव लावणं काय असतं का नाही, जीव लावल्याशिवाय कळत नाही जीव लावणं पण काय असतं ते.
होय. काय काय एकाची कमी आली की दोन हजार आता ह्यांची अठ्ठावीस मध्ये पळणार. अरे काय करायचं तुला, तीच मध्ये पळतील.
म्हातारी झाल्यावर पळली तरी बास आहे.
हो, आम्ही पळवीन नाही तर ठेवीन, जागेवर म्हातारी करीन. आम्ही म्हटले आम्ही प सारखं मैदान मैदान मैदान. अरे आम्ही प्रयत्न करतोय पळवायचा. अरे चार चार पाच पाच वर्षी माणसांची गेली बोलायला द्यायला,
मग इथं किती कष्ट असतं, किती झटावं लागतं ते आम्हाला पण माहीत आहे.
ते आम्हाला काय वाटतं नाही मैदानात करावी करावी, आमचं आम्हाला माहिती आहे की इथं काय चाललंय कंडिशन.
आणि जी म्हणजे अशा बोलणाऱ्यांना वाटतं ते आम्हाला पण वाटतं, सगळं कळतं, सगळं समजतं, उमगतं. पण आता जाऊ दे, चला ह्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ येणारच आहे.
होय
सांगणार आहे आम्ही आमचं फ्युचर प्लॅनिंग काय काय आहे आमच्या, म्हणजे आमच्या नाही आमच्या सहासष्ट सहासष्ट फॅमिलीचं. ते पण आता ही चार दिवस सहासष्ट फॅमिली राहील, आपल्या फॅमिलीचा नंबर पण चेंज होईल.
होय, नंबर बदलायचा आणि
बघूया आज कशा कमेंट येतात त्यावर राहील. आणि राहता राहिला प्रश्न रायबाचा, लय कुणीच विचार करू नका, ती आमच्या दोघांचं बाळ आहे, आमचा पोरगा आहे.
पळवीन, गादीव ठेवीन, नाही मातीत बांधीन, नाही शेणात बांधीन, काय पण करेन.
गाद्या पण टाकणार त्याला, नव गाद्या पण टाकाय मागं पुढं बघणार नाही त्याला.
होय, तुम्ही लय लोड घेऊ नका, नाही पळालं तरी आम्हाला फरक पडत नाही.
होय,
त्याला खाडा रुचल ही होईल ती होईल, तुला बघायचं असलं तर बघ, नाही पुढं त्या विषय आहे.
त्याला आम्ही होय.
याला आपला स्वभाव कसा आहे माहिती आहे का, जरा लय कंट्रोलमध्ये आलाय आपण, या रायबामुळे आलो कंट्रोलमध्ये. नाही तर माहिती आहे बऱ्यापैकी लय, म्हणजे आपलं तुला पण माहिती आहे किती आपला राग शांत झाला आहे. ते फक्त विषय काय होतोय ते आपण व्हिडिओ दाखवते ते ह्याच वाटतंय हं
<laughs>
ही म्हणजे हं तसं काय नाही, आम्हाला पण येतं
अहो आऱ्याला कार आम्हाला पण करायला येतं भाषा म्हणजे, पण आम्ही
येतं. फक्त काय होतंय सोशल मीडियामुळं लय बोलता येत नाही. आपण बोललो की परत शब्दाला शब्द वाढत जाते, परत ती जग जाहीर होते, मग माझी माझी पण बदनामी होणार, पुढला बोलतो त्याची पण बदनामी होणार, असा विषय.
हो. आणि सोशल मीडियावर हा, आणि कसं आहे, सोशल मीडियावर कधी घाण पसरवायची नसती.
होय
सोशल मीडिया ही असं आहे की ह्याच्यावर आपण चांगलं दाखवायचं असतं, जेणेकरून पुढच्याला काहीतरी चांगलं भेटावं. असं नाही की त्या नंदीला हाणून मारून त्याची इच्छा नसताना त्याला सगळं करून इथं कुठं गड जिंकायचंय ते.
आता आम्हाला माहिती ब- ब- बोललीस की मागल्या पाच सात वेळेपूर्वी बोललीस की काढणार आहे बा, नवीन वर्षावर काढणार, तोपर्यंत काढणारच नाही बघा.
आपली जी कट्टर फॅमिली आहे का नाही, दोन दिवस.
म्हणजे एकतीस डिसेंबर किती दिवस राहिले, बाजाचा पण फेरा तवाच काढायचा आणि नंबर महत्वाचा चेंज करायचा आपल्याला, ते आणि सगळं व्यवस्थित करायचं.
होय, आणि सगळं हाय. आम्ही आता ह्यांनी पहिलं अल्लडपणात गडबडी केली, पण त्याचा काय उपयोग आहे का हो?
काय नाही उपयोग, तेव्हा अनुभवच नव्हता, आता अनुभव यायला लागले हळूहळू हळू.
हा,
बरं लोड घेऊ नका तुम्ही, व्हिडिओ बघा.
आणि ही जी आपली कट्टर म्हणजे फॅमिली आहे का नाही युट्यूब, ती आपल्याला कधीच अशी बोलणार नाही. आलं का लक्षात तुमच्या? ही नवीन एखादं कोणतरी येऊन बोलणारी आहेत.
त्यात काय होतं ग, त्यांचं पण बरोबर आहे, ते मग ते आमचं नदी एवढा पण आमचं नाव नाही, त्यांचं बिन पाडता एवढी का विचारतील, ते एक हे होतंय ग, म्हणजे त्यात पण जरा बेकार वाटलं असेल.
आता काल आलेला एक दादा, तर ती बोलत की मग आता नको, काय आता काय सांगायचं त्या ती ते आपण व्हिडिओत घेतलं नाही हो.
शेअर करायचं पुढे काय बोलले नाही, काय घेतलं घेतलंय बोलतो शेतकऱ्याचे काय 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 तर असं म्हणली.
हा नाही, ती जाता जाता बोललीत संघर्ष शेतकऱ्यासनी म्हणजे आपण शेतकरी कुटुंब कसं असतं, कसं राहणीमान असतं, ही थोडक्यात.
आणि भाज्या भाज्याबद्दल एवढं भारी बोलली रे, भाज्याबद्दल म्हणजे ते तुम्ही हे यायचा म्हणला शेतकरी यायचा म्हणून भाज्या ठेवलायचा.
हा काय मी ऐकलं नाही. हा ते ऐकलं ऐकलं
या ठिकाणी जर तुम्ही नुसता हे करत असता ना नाद, म्हणजे बाबा ह्या बाय बायला पळवायचं,
नाद ह्या जर तुम्ही म्हणजे इथं जर तुम्ही कॉम्पिटिशन करत असता किंवा एखाद्याला हरवायची तयारी करत असता तर तुम्ही त्यांचा बोलण्याचा अर्थ होता हा बाजा ठेवला नसता.
हा हा मग ते मग ते तुमच्याकडेच नाही, असं दुसरा कुठला मोठा जरी मोठ्या दिवशी ना आबच्या दिवशी असता त्यानं पण तुम्हाला मागच बाजार केला. तसं मला ही तुम्ही म्हणजे तुम्ही नाद पण करताय आणि हे पण करताय, म्हणजे जीव पण लावताय.
आम्ही जीव लावूनच करतो प्रत्येक गोष्ट, वरवर करणे.
म्हणून आमच्या रायबाच्या पायाला जर खडा रुतला तर आम्ही नाही का मैदानात लगेच गाडीत भरणार, गादी आणून ठेवणार, इथं झोप म्हणणार, लोड घेऊ नको.
<laughs> झोप. होय, त्या दिवशी ह्यांनी भावनिक झालं, रायबाला मारलं म्हणजे काय असं जोरात जोरात मारलं नाही, वाड्यानं मारलं, पण ते पण आम्ही तुमच्या बरोबर शेअर केलं का तर मला पण नाही ते आवडलं. नंतर ह्यांनाच इतकं बेकार वाटलं दोन दिवस, मी माराय नको पाहिजे, तुम्ही माराय नको.
आणि आमचा असा आहे घरचा जो रायबान पाहिजे, अजून सांगतो नाही पळाला तर आम्हाला काही फरक पडत नाही, तुम्ही लोड घेऊ नका.
होय
तुम्हाला व्हिडिओ बघू वाटला तर बघा, नाहीतर आहेच की ऑप्शन आहे की not interested येतं बघा तीन डॉटवर, तुम्हाला परत ते व्हिडिओ येत नाही, तरी पण तुम्ही परत सर्च करून बघणार काय डावड्याला पंढरीश आहे.
होय, येत नाही. होय, not interested करा, इंटरेस्ट नाही तुम्हाला तर बघू नका, नाही तर वेळ तुमचा मौल्यवान.
आणि आम्हाला माहिती आहे आम्ही काय करतोय, किती कष्ट करतोय पळवायसाठी ते.
आणि ज्यांना जाण आहे ती बघतेत, ज्यांना कळतंय की ही काय आहे त्यासनी माहित बास. आणि आम्ही खरं तर ही सगळं दाखवतो ती जी युट्यूब फॅमिली जोडली गेली आणि ज्यांना म्हणजे खरंच ही सगळं बघण्याची उत्सुकता आहे ह्यांच्यासाठी ही खास व्हिडिओ आहेत.
आणि एवढ्याला
आम्ही व्ह्यूजसाठी काहीच करत नाही, व्ह्यूजसाठी करत असतो तर काय पण कंटेंट
आणि कसं ऑफ कॅमेरा मग आम्ही ऑफ कॅमेरा भरपूर करू शकतो नाही म्हणजे पळू डायरेक्ट फेरं टाकायचं मैदान करायचं सांगायचंच नाही.
काय. हो, आपण इथं विषय कसा आहे तर भावनांचा विषय आहे आणि आम्ही असं व्ह्यूजसाठी पण करत नाही की बाबा व्ह्यूज पाहिजे त्या कनेक्ट, ही आमची व्हिडिओ करणं आवड आहे म्हणून.
होय.
नाही तर एवढ्या कामात मी माझी घरातली कामं अर्धी निम्मी करून इथं येते का, तर ही सगळ्यांच्या पुढे जावं. कारण
माझ्यानं किती फोन आला आता, पंधरा ते वीस फोन आले माझा
मिस वीस मिस कॉल आहेत पेंडिंगला. मीच आत्ता सगळ्यांना नंबर कुणा कुणाला पाहिजे होतं कुणा कुणाचे सेंड केलं.
मोबाईल होता. आणि आपलं असतं एकदा कामाला लागले की परत काम पूर्ण होईस्तोवर सोडायचं ना. तिथं मोबाईल वाजला तरी परत लक्ष लागत नाही, तिथं जात नाही, तिथं परत फोनवर बोलत बसले परत काम करू वाटत नाही.
हो तेवढा आहे खरं बरं का.
मग ती काय फोन करते ती
त्यांना काळजी आहे नंदींची म्हणून.
काळजी आहे ना तुझी आवड आहे म्हणजे त्यासनी आपलं वाटतंय ग. आणि आपण आपलं तिथं दाखवतो सगळं, आपलं म्हणतो आपलं म्हणतो आमचं म्हणत नाही कधी.
आत होय,
फक्त अशी कमी आली की मग तिथं म्हणतो आमचं. ए ए आता आमचं चिक्या चुकल्याला जावं किती भावनिक सगळी झालेली. त्रिशा वाज रडलेली राव, त्रिशा रडली, तू रडली, ते ह्यो टिक्या त्रिशाला वाज भागा बसा त्याला.
टिक्या गेला तवा आणि चिक्या हरवला तवा मी रडली दिवसभर, आणि हे नी आल्यावर रडली. <laughs> म्हणजे जाऊ दे, हे आमचं प्रेम आहे.
आणि आता हे आमचं काय माहिती आहे का, ही आमचं हेच आहे हो, म्हणजे काय आमचा म्हणजे स्वभावच असलाय पहिले जीव लावतो आम्ही.
आम्ही साधी भोळी आणि काय म्हणायच ती मनानं हळवी आहे.
त्यापेक्षा त्यामुळे लोड घेऊ नका लई लई. पण आम्ही पण एवढं पण साधं नाही की कोणी पण येऊन काय पण बोलायचं आणि आम्ही ऐकणार.
हा, आम्हाला माणूस ओळखला की मग आम्ही पण लगेच.
हा, आणि एकदा खात्रीत उतरला तर बघत पण नसते त्याच्याकडे. आणि नको लय बोलायला शिकट. चला चावल चावल काय गे
तर साहेबासनी काय रायबाचा बड्डे म्हणलं चेन पडना.
अडीच वाजले ना,
होय, आता आणि नंदींची जागा चेंज केल्या. इथं असायचा आपला बाजी, तर आता बाजी रायबा इथं नसणार. ह्यांनी म्हणतात असं असं वळीनं बांधायचं.
या लाईनीत असणार वळीन.
मग गाडी ट्रॅक्टर इकडे लावलाय, इथली खाट काढल्या
बारक्या ट्रॅक्टरची चावी बलुदानं कुठं टाकल्या बलुदा. आता बारक्या ट्रॅक्टर पण लावायचं आपल्याला तिथं पिकअपच्या पलीकडे चावीच गाव ना.
आणि ही खाट इथं ही खाट इथं आणल्या म्हणजे बसायला बरं.
बदल्या का काय बदल्यानं केलं काय कळलं ना. भले गेटवर लागलंच कोंबडा येईल बाहेर.
चटकी घालायची म्हणजे काय होतं, असं सरसर पण होतं आणि कुठ होत नाही.
नाही कुठं झालेलं, वाळलेलं नाही, त्यामुळे नाही कुठं होते.
नाही झालेलं पण होऊ पण शकतंय ना, आणि असंच पाहिजे.
गाणं म्हण की.
नाही येत मला. हो थांबा थांबा, आता एक जाल मिस्टेक काय झाली माहितीये का, ही घासाला घास जरा दाट लागला हो. <laughs> जरासा सूर बसवतोपर्यंत तो बेसूर झाला, सुराचा बेसूर झालेला आहे तो. एवढा घाणा जाऊ दे, बाजूला घेऊया आपण.
हे बघा काय चाललंय. काय का बाहेर जायचं म्हणलं की पुढे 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 पळतंय. चला.